रातपासून किंवा बी पिली नाही. जीवनीच माझा लखलख करते, जाम तलपले करू कर हे ताईने काय जाऊन दिला नाही. ताई अ, मी जरा ना गावाच्या लगेच लगेच येतो.
हा
हा
वन हे मीडिया गावात काय चालले? बस कसा या? हं? दरवेळेस तसंच सांगते, अर्धे तासान पोर बघा गावाचा, हं? गावात चालले, गावात जाते ना पिऊन येते ना मग तुझा लगीन मोडते. हे बघ pamya, तुला सांगताव औंधाचा लाचचा वरीस वरले तो बरोबर कसा होले थोबार. हा मी बी काही लक्ष देणार नाही. तुला ताजा ठेवायचा असेल ना तर बर्फान ठेवायला लागल. काय समजून नाही पोऱ्याला गावात जाते.
नाही पण ते आता मन्याची गाडी लागेल ना, मनाला बघून येतो तू
मन्याला बघायला, मन्याला बघायला बी जायचं गरज नाही. मन्याला फोन कर नवर, मन्याला बघायला चालले मला कसं नाही तू कर फोन मन्याला, आताच कर. मी आहे जाऊ.
करतो. हॅलो मन्या, अरे पोरबघायला जायचं आहे, येते ना गाडी घेऊन?
हा बोल. हो येतो ना.
अ, मन्या अरे एक काम कर ना,
हा कर.
अरे तुला काय सांगू, रात्री ना ताई येईल ना, तिने रातपासून म्हणा बाहेर निघून दिलाच नाही.
हा
अरे हावसा किंवा बी पोटान गेला नाही, जीवनी तर लखलख करते, हात कापतान. एक काम कर, एक माझ्या वाट्याची क्वार्टर घेऊन ये गपचूप.
अरे तुला कांचा क्वार्टर आणू? अरे माझी किसान फुटकी डमरी नाही.
अरे भाई कर ना काहीतरी प्लीज.
अरे नाही, माझे काही नाही होणार.
अरे भाई नको क्वार्टर, कम से कम नाईन्टीचा आण.
नाही ना भाई, काही नाही होणार माझे.
भाई तू माझा मित्र आहे ना, माझ्यासाठी औष नाईन्टी आणू शकत नाही.
ठीक आहे ठीक आहे, एक नाईन्टी घेऊन येतो मग.
हा हा thank you, I love you. ये ताई चला निघू चला.
हा चल चल निघ,
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
चला निघूया.
पोरगा कुठला?
दादा येऊच पोऱ्या माझा भाऊस.
ह्यो तो पका ओतले दिसते.
नाही दादा, थोडं थोडं कोला बी ह.
बाई याने कपडे कंद घेतले, नक्की पोर बघायला चालले का नाश्त्याला चालले?
आम्हाला माहित नाही, आमच्या गावचे लोकांना जाम बेकार, आम्हाला त्या पोचून बी देत नाही तर लगेच मोरतान. मग दादा कपडा आम्ही ना बरोबर घेतल्यान, अर्धे रस्त्यात गेलो ना कले बदलू. जाम बेकार दादा आमच्या गावचे लोक, लगेच मोरतान बोल.
हो ना
आई मला तसं वाटते लोकांना कापावा.
एलिया मला असं वाटते तुलाच पुढे कापावा. हा तुझी दारू सुटणी ना लोकांना छानच भेटे मोराची. चल गेले मुक्काच तो बघ मने पण बघ चल.
ते चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
म्हण्या आपला काम केलं ना?
हम्म. शंभर टक्के भाई.
हे बघ आहे का बघ ताई कपडे दी कपडे. म्हण्या सामान आणली का आपला?
हा म्हणजे सामान ती आया नको पिवा का नाही तर ताई तुझा पिन पाटान पोरी ना माझा बी साप पाटान पोरी.
नाही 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 मला माहित नाही पोर.
हो बघ गपचूप ती नंतर ना तोंडाला वास बीस येला तया आया पिऊ नको कसं तो.
नाही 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 आहे नाही पोहोचो ठेवताव कपडे बदलून येताव मग बघू संधी भेटेल टाकली.
हा चा भाऊ चालेल.
हा चल येतो आहेस रे तू.
हा हो.
चालू आलो.
ते चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
हा. अरे गाडीनेच कपडे बदलायचं ना तर ठिकाण जिंकता. चल गाडीनेच कपडे बदल.
हो गाडीने बदलता हे म्हणे चल चालू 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 मध्ये बदलू चल.
ते चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
अरे कपड्याची बटना तरी नीट लाव. हो सुकून झोपते नाही काही समजत. थांब.
चैन भेटली की नाही?
मग हा भेट.
कसली चैन बाबो, कम्प्लीट काम.
मग
पण ताई सोन्याची तर ना
मेलिया, तुला पोरी बघायला सगळ्या सोन्याच्या चैनी घालवल्या ना. साधी आहे ती.
साधी, मी साधी चैन घालू मी, अगं, माझी इज्जत काही एक नाही. हा हट.
अरे कोणला का समजल ती साधी आहे का सोन्याची, बघ सोन्याची दिसते ना. तुला बघून नाही, ही चैन बघून तर कोणी पोर दिली ते दिली. चला
चला.
दादा जरा थांबा. पोर बरी आहे ना दादा?
हो लांब बरे, पण मला वाटत नाही घेती म्हणून.
दादा असं नका बोलू, हे जर जमलं ना तर मी तुम्हाला पन्नास हजार देईन.
मग कला मिळतं.
या नमस्कार नमस्कार, या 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 येते या. बसा बाई, पाणी घेऊन ये.
इश्कान दिवाना झालो पोरी फिरमान पागल झालो, तुझे फिरमान पागल झालो पोरी इश्कान दिवाना झालो, तुझे साथी माझा झरतई तुझा आशिक मी पोरी झालो.
जाम भारी आहे.
हो ना, जामच भारी आहे.
अरे जाम भारी ती पोरी नाही, पोरीची आई आहे ती.
काजू काजू कतरी,
मी पिन काजू कतरी सुद्धा जाम भारी आहे.
काजू कतरी जाम भारी आहे. चव जाम ना.
अय, तू शायनिंग नको मारू. काजू कतरी बद्दल बोलताना तुझ्या आतमध्ये. दादा पोरे त्यांचा
हा पोरगा आहे.
थांबा. पोरी पटली तरच काजू खा. काजू जाम मागन, आधीच कचरे खाले. ठेव.
पहिले पोरीला तर बोलवा.
बाय, थंडा घेऊन ये.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
म्हण्या म्हणा तिने डोळा मरला. अरे मना पिंडोला मरला.
हिर्यानो ते असला पोरीला ना पापण्या मिटकाची सवय ह.
हा ताई, ही पापना मी टाकणारी पोर मी करू? हा, नको.
अरे मीडिया तुला अशी बी कोणी पोर देनी, पोर भारी ह. नरेला सवाल तिच्या पापणीचा आपण वरती फेविकॉल लावू, वरची पापणी वरची चिपकू.
चालेल.
पोरीला काही इतराज असेल तर इचरून जा.
माहितीचं नाव का?
जुली.
लोणी
लुली नाही, जुली.
हा मस्त ना. माहिती शिक्षण करा?
दहावी.
दहावी. दहावी. मग वय करा?
अठरा.
अठरा
अठरा नाही, अठरा.
अठरा अठरा. हा बरं ठीक आहे ठीक.
जा तुम्ही आतमध्ये. हा
मला तुला पोर पसंत आहे ना?
हम्म. हो.
दादा तुम्हाला तो विचारलं, विचारा मुलाला.
हो. नाव काय तुमचा?
pamya पाटील.
पोरे काय करते?
काजू करतो.
काम काय करते?
ताई काय सांगू?
गोडावला जाते.
हा
खरा सांग ना, आपल्याला काय कोणता खोटा करायचा?
हो, गोडाऊनला जातो, गोडाऊनला जातो.
गोडावला जाते.
पगार कवरा?
ताई कवर सांगू?
पगार चौदा हजार. अरे खरा बोल ना, आपल्याला काय कोणता खोटा करायचा?
हो, चौदा हजार आहे. काय कुठं करायचा, काय कुठं करायचा, काय कुठं करायचा? चौदा हजार.
चौदा हजार चौदा हजार.
चौदा हजार.
हा चौदा हजार.
मस्त मस्त मस्त. चालेल चालेल, ठीक आहे.
जरा हॅलो, हा इकडे ना.
H two O.
चल यार मला पाच दारू, चल यार मला पाच दारू.
फ्रेश, तोंडाला वास येता कामा नाही. हा.
ते चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग
एकदम फ्रेश फ्रेश वाटायला लागला.
तुम्हाला काही मुलाला पण विचारलंय का?
अ, हो. अ, बाला, तुम्ही पिता का?
नाही नाही, बिलकुल नको. आमच्या ताईला आवडे नाही पिलेला. अं, पण कसं आता तुम्ही आवडे आग्रहान सांगता ना, तर आपण मरता तेवीस बसू आपण मस्तपैकी, तेवीस बसू आपण.
तुम्ही पिता या टेनिसवर? उठ उठ उठ, चालली नाही.
हा? हा? आपण तुमची पोर देता ना मला.
आमची पोर तुला बेवड्याला देऊ? चाल नाही इथून.
मी मी पिली, तुम्ही चांगले म्हणून बोललो हो ना. तुम्ही बोलता पिता की म्हणून चांगला पिता.
तुला पिवायला नाही सांगला, तू पिते का बोललो तुला मी?
हा, आणि बघ, असं काही करू नको. तुमची पोर द्या. आ- आ- आले ना जमलं ना तुम्ही आठवा रे. बरं, द्या, द्या, पोर द्या, पोर द्या.
बाईन टाकीन पण तुझ्या नाही का?
नको. तुम्ही माझी टाकून पडली, तुम्ही माझी टाकून पडली.
नाही.
थांब, मी ताईला जाऊन होता. माझी ताई डेंजर आहे, तुला सोडणार नाही. ताई, यांनी माझी टाकून पडली, यांनी माझी टाकून पडली, माझी टाकून पडली. अरे! ताई थांब, ताई, ताई, ताई थांब.
हं? लग्नाला येते, पोर बघायला येते, पिवायला येते. मर मेले तयाच.
जाऊ, मी बी नाही जाऊ. हे थांबा. ताई, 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 ताई थांब, ताई थांब, ताई थांब, ताई थांब.
मर मेले.
ताई, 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 ताई.
ते चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. ते चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. नेसून मॅचिंग साडी या करवल्या नटलन भारी, नेसून मॅचिंग साडी या करवल्या नटलन भारी.